नमस्कार, मी साक्षी रावण. कोकणचं वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शिंदे गटात प्रवेश न केल्यास मी रिंगणात उतरेन, किरण सामंतांचे राजन साळवींना आवाहन. उत्पादन शुल्क विभागाचा छापा, लाखोंची दारू जप्त. निवडणुकीच्या काळात नियमभंग होऊ नये म्हणून ठाणे पोलीस आयुक्तांचे महत्त्वाचे पाऊल. हातात भगवा घेत राष्ट्रवादी नेत्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. आता पाहूया सविस्तर बातमी. तुम्ही शिवसेना शिंदे गटात प्रवेश न केल्यास आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदेश दिल्यास मी लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचा इशारा शिवसेना शिंदे गटाचे नेते किरण सामंत यांनी आमदार राजन साळवी यांना दिला आहे. मला राज्यसभेचा खासदार करण्यासाठी महायुती सक्षम आहे, त्याची काळजी तुम्ही करू नका. तर विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी लांजा राजापूर मतदारसंघात काँग्रेसला संधी देणार आहे, त्यामुळे तुम्ही शिंदे गटात प्रवेश करावा असे किरण सामंत यांनी राजन साळवींना सुचवले.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच अजित पवार म्हणजेच महायुती ही सक्षम आहे. त्याच्याबद्दल राजनजी साळवी साहेबांनी, आमदार राजन साळवी साहेबांनी कोणतीही चिंता करू नये.
निवडणूक कालावधीत विनापरवाना अवैधरित्या दारूची तस्करी करणारा टेम्पो ताब्यात घेत 4 लाखाचा मुद्देमाल जप्त करीत एकाला ताब्यात घेण्यात आले आहे. अमित यादव असे या तस्करी करणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे. डोंबिवली पूर्वेला असणाऱ्या कासारियो रोडवर उत्पादन शुल्क विभागाच्या टीमने छापा टाकून बेकायदेशीर विनापरवाना विदेशी मद्य व बियर वाहतुकीवर प्रबंध गुन्हा अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. यामध्ये एकूण 188 बल्क लिटर विदेशी मद्य व बियर असा एकूण 4,13,470 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यानंतर ठाणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत निवडणूक आयोगाच्या निर्देशांचे पालन करत एकूण 3705 परवानाधारक शस्त्रधारकांना आपली शस्त्रे अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केली आहेत. मतदारांना धमकवण्यासाठी किंवा एखाद्या विशिष्ट पक्षाला मतदान करण्यास भाग पाडण्यासाठी बंदुकीचा वापर केला जाऊ शकतो, परंतु निवडणुकीच्या काळात बंदूक जमा केल्यामुळे अशी घटना घडण्याचे प्रमाण कमी आहे, अशी माहिती एका पोलीस अधिकाऱ्यांनी दिली.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विकास कामांवर प्रेरित होऊन कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत 27 गावातील राष्ट्रवादीच्या नेत्यांसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भगवा हातात घेत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वझे यावेळी म्हणाले की, येथील भूमिपुत्रांचे प्रश्न सोडवण्यासाठी खंबीर नेतृत्व हवे होते. संत सावळाराम महाराज स्मारक उभारणे, नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील यांचे नाव देणे यासाठी मुख्यमंत्री शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांचे सहकार्य महत्त्वाचे आहे.
27 गावासाठी नेहमीच एक त्यांच्या विकासासाठी लढा दिलेला आहे आणि सर्व संघर्ष समिती जी आहे.
रायगड जिल्ह्यातील रसायनी MIDC परिसरातील कराडे ग्रामपंचायत हद्दीतील थिनरचे उत्पादन करणाऱ्या सोनी केमिकल कंपनीला आग लागल्याची घटना घडली आहे. सुमारे 3.5 तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाला यश आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोनी केमिकल कंपनीत 8 ते 10 कामगार काम करत होते. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्याची माहिती आहे. या घटनेबाबत रसायनी पोलीस पुढील तपास करीत आहेत. सध्या महामार्गावर अपघातांचे प्रमाण वाढले आहे. दिवसभरात 2 भीषण घटना घडल्या असून याबद्दल घेऊया एक सविस्तर आढावा. मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या मुंबई लेनवर खोपोली हद्दीत पहाटे 4च्या दरम्यान एक मालवाहतूक ट्रक, टेम्पो आणि चारचाकीचा भीषण अपघात झालेला आहे. यात एकूण 3 जणांचा मृत्यू झाला असून 8 जण जखमी आहेत. महामार्ग पोलीस यंत्रणा, देवदूत यंत्रणा, अपघातग्रस्तांची मदत करणाऱ्या सामाजिक संस्था यांनी सहकार्य करत जखमींना MGM रुग्णालय आणि खोपोली पालिका रुग्णालयात दाखल केले आहे, अशी माहिती अपघातग्रस्त मदत टीमच्या गुरुनाथ साठेलकर यांनी दिली आहे.
लोक बाधित झालेले आहे. 11 लोकांच्यापैकी 4 लोक गंभीर जखमी असून 3 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये एक महिला आहे. आज सकाळी अपघात झाल्यानंतर या ठिकाणी IRB patrolling, देवदूत यंत्रणा, महामार्ग वाहतूक पोलीस, त्याचप्रमाणे खोपोली पोलीस, डेल्टा फोर्स आणि महाराष्ट्र सुरक्षा बल, त्याचप्रमाणे अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या सर्व यंत्रणांनी या ठिकाणी मदत केलेली आहे.
पोलादपूर शहरातील मुंबई गोवा महामार्गावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे कारची कंटेनरला मागील बाजूने धडक लागल्याने भीषण अपघात घडला आहे. यात चालकासह एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून अन्य तिघे गंभीर जखमी झाले आहेत. चालक अनिल भामा शिंदे व सुमती यशवंत शिंदे हे दोघे जागीच ठार झालेत, तर निलेश दळवी, जान्हवी दळवी, यश दळवी या जखमी कुटुंबांना पुढील उपचारासाठी मुंबई येथे पाठवण्यात आले आहे.
या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.